नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांना मी आज आपण काही चॅलेंज करणार आहे, जे म्हणजे एक पासून जितक्यापर्यंत आपल्याला मोजणं होते तोपर्यंत आपण जास्तीत जास्त वेळ मोजणार आहे. चला तर व्हिडिओला स्टार्ट करू. स्टार्ट करूया. एक दोन तीन स्टार्ट. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस एकेचाळ बेचाळ त्रेचाळ चौवेचाळ पंचेचाळ छेचाळ सत्तेचाळ अठ्ठेचाळ एकोणपन्नास पन्नास एकावन्न बावन्न त्रेपन्न चोपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर सत्तर एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी एक्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी शहाऐंशी सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद एक्याण्णव ब्याण्णव त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव शहाण्णव सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव शंभर एकशे एक एकशे दोन एकशे तीन एकशे चार एकशे पाच एकशे सहा एकशे सात एकशे आठ एकशे नऊ एकशे दहा एकशे अकरा एकशे बारा एकशे तेरा एकशे चौदा एकशे पंधरा एकशे सोळा एकशे सतरा एकशे अठरा एकशे एकोणीस एकशे वीस एकशे एकवीस एकशे बावीस एकशे तेवीस एकशे चोवीस एकशे पंचवीस एकशे सव्वीस एकशे सत्तावीस एकशे अठ्ठावीस एकशे एकोणतीस एकशे तीस एकशे एकतीस एकशे बत्तीस एकशे तेहतीस एकशे चौतीस एकशे पस्तीस एकशे छत्तीस एकशे सदतीस एकशे अडतीस एकशे एकोणचाळीस एकशे चाळीस एकशे एकेचाळीस एकशे एक बेचाळीस एकशे त्रेचाळीस एकशे चौवेचाळीस एकशे पंचेचाळीस एकशे शेहेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणनव्वद एकशे एकोणपन्नास, एकशे पन्नास, एकशे एकावन्न, एकशे बावन्न, एकशे त्रेपन्न, एकशे चोपन्न, एकशे पंचावन्न, एकशे छप्पन, एकशे सत्तावन्न, एकशे अठ्ठावन्न, एकशे एकोणसाठ, एकशे साठ, एकशे एकसष्ट, एकशे बासष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे चौसष्ट, एकशे पासष्ट, एकशे सहासष्ट, एकशे सदुसष्ट, एकशे अडुसष्ट, एकशे एकोणसत्तर, एकशे सत्तर, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, एकशे त्र्याहत्तर, एकशे चौऱ्याहत्तर, एकशे पंच्याहत्तर, एकशे शहात्तर, एकशे सत्याहत्तर, एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे एकोणऐंशी, एकशे ऐंशी, एकशे एक्क्याऐंशी, एकशे ब्याऐंशी, एकशे त्र्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी, एकशे पंच्याऐंशी, एकशे शहाऐंशी, एकशे सत्याऐंशी, एकशे अठ्ठ्याऐंशी, एकशे एकोणनव्वद, एकशे नव्वद, एकशे एक्क्याण्णव, एकशे ब्याण्णव, एकशे त्र्याण्णव, एकशे चौऱ्याण्णव, एकशे पंच्याण्णव, एकशे शहाण्णव, एकशे सत्त्याण्णव, एकशे अठ्ठ्याण्णव, एकशे नव्याण्णव, दोनशे तीन, दोनशे चार, दोनशे पाच, दोनशे सहा, दोनशे सात, दोनशे आठ, दोनशे नऊ, दोनशे दहा, दोनशे अकरा, दोनशे बारा, दोनशे तेरा, दोनशे चौदा, दोनशे पंधरा, दोनशे सोळा, दोनशे सतरा, दोनशे अठरा, दोनशे एकोणीस, दोनशे वीस, दोनशे एकवीस, दोनशे बावीस, दोनशे तेवीस, दोनशे चोवीस, दोनशे पंचवीस, दोनशे सव्वीस, दोनशे सत्तावीस, दोनशे अठ्ठावीस, दोनशे एकोणतीस, दोनशे तीस, दोनशे एकतीस, दोनशे बत्तीस, दोनशे तेहतीस, दोनशे चौतीस, दोनशे पस्तीस, दोनशे छत्तीस, दोनशे सदतीस, दोनशे अडतीस, दोनशे एकोणचाळीस, दोनशे चाळीस, दोनशे एक्केचाळीस, दोनशे बेचाळीस, दोनशे त्रेचाळीस, दोनशे चौवेचाळीस, दोनशे पंचेचाळीस, दोनशे शेहेचाळीस, दोनशे सत्तेचाळीस, दोनशे अठ्ठेचाळीस, दोनशे एकोणपन्नास, दोनशे पन्नास, दोनशे एकावन्न, दोनशे बावन्न, दोनशे त्रेपन्न, दोनशे चोपन्न, दोनशे पंचावन्न, दोनशे छप्पन, दोनशे सत्तावन्न, दोनशे अठ्ठावन्न, दोनशे एकोणसाठ, दोनशे साठ, दोनशे एकसष्ट, दोनशे बासष्ट, दोनशे त्रेसष्ट, दोनशे चौसष्ट, दोनशे पासष्ट, दोनशे सहासष्ट, दोनशे स सदुसष्ट, दोनशे अडुसष्ट, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर, दोनशे एकाहत्तर, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, दोनशे शहात्तर, दोनशे सत्याहत्तर, दोनशे अठ्ठ्याहत्तर, दोनशे एकोणऐंशी, दोनशे ऐंशी, दोनशे एक्क्याऐंशी, दोनशे ब्याऐंशी, दोनशे त्र्याऐंशी, दोनशे चौऱ्याऐंशी, दोनशे पंच्याऐंशी, दोनशे शहाऐंशी, दोनशे सत्याऐंशी, दोनशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणनव्वद, दोनशे नव्वद, दोनशे एक्क्याण्णव, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव, दोनशे चौऱ्याण्णव, दोनशे पंच्याण्णव, दोनशे शहाण्णव, दोनशे सत्त्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे, तीनशे एक, तीनशे दोन, तीनशे तीन, तीनशे चार, तीनशे पाच, तीनशे सहा, तीनशे सात, तीनशे आठ, तीनशे नऊ, तीनशे दहा, तीनशे अकरा, तीनशे बारा, तीनशे तेरा, तीनशे चौदा, तीनशे पंधरा, तीनशे सोळा, तीनशे सतरा, तीनशे अठरा, तीनशे एकोणीस, तीनशे तीस, तीनशे एकवीस, तीनशे बावीस, तीनशे चोवीस, तीनशे पंचवीस, तीनशे सव्वीस, तीनशे सत्तावीस, तीनशे अठ्ठावीस, तीनशे एकोणतीस, तीनशे तीस, तीनशे एकतीस, तीनशे बत्तीस, तीनशे तेहतीस, तीनशे चौतीस, तीनशे पस्तीस, तीनशे छत्तीस, तीनशे सदतीस, तीनशे अडतीस, तीनशे एकोणचाळीस, तीनशे चाळीस, तीनशे एकेचाळीस, तीनशे बेचाळीस, तीनशे त्रेचाळीस, तीनशे चौवेचाळीस, तीनशे पंचेचाळीस, तीनशे शेहेचाळीस, तीनशे सत्तेचाळीस, तीनशे अठ्ठेचाळीस, तीनशे एकोणपन्नास, तीनशे पन्नास, तीनशे एकावन्न, तीनशे बावन्न, तीनशे त्रेपन्न, तीनशे चोपन्न, तीनशे पंचावन्न, तीनशे छप्पन, तीनशे सत्तावन्न, तीनशे अठ्ठावन्न, तीनशे एकोणसा एकोणसाठ, तीनशे साठ, तीनशे एकसष्ट, तीनशे बासष्ट, तीनशे त्रेसष्ट, तीनशे चौसष्ट, तीनशे पासष्ट, तीनशे सहासष्ट, तीनशे सदुसष्ट, तीनशे अडुसष्ट, तीनशे एकोणसत्तर, तीनशे सत्तर, तीनशे एकाहत्तर, तीनशे बहात्तर, तीनशे त्र्याहत्तर, तीनशे चौऱ्याहत्तर, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे शहात्तर, तीनशे सत्याहत्तर, तीनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे एकोणसत्तर, तीनशे एकोणऐंशी, तीनशे ऐंशी, तीनशे एक्याऐंशी, तीनशे ब्याऐंशी, तीनशे त्र्याऐंशी, तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी, तीनशे शहाऐंशी, तीनशे सत्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एकोणनव्वद, तीनशे नव्वद, तीनशे एक्याण्णव, तीनशे ब्याण्णव, तीनशे त्र्याण्णव, तीनशे चौऱ्याण्णव, तीनशे पंच्याण्णव, तीनशे शहाण्णव, तीनशे सत्त्याण्णव, तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे नव्याण्णव, चारशे, चारशे एक, चारशे दोन, चारशे तीन, चारशे चार, चारशे पाच, चारशे सहा, चारशे सात, चारशे आठ, चारशे नऊ, चारशे दहा, चारशे अकरा, चारशे बारा, चारशे तेरा, चारशे चौदा, चारशे पंधरा, चारशे सोळा, चारशे सतरा, चारशे अठरा, चारशे एकोणवीस, चारशे वीस, चारशे एकवीस, चारशे बावीस, चारशे चोवीस, चारशे पंचवीस, चारशे सव्वीस, चारशे सत्तावीस, चारशे अठ्ठावीस, चारशे एकोणतीस, चारशे तीस, चारशे एकतीस, चारशे बत्तीस, चारशे तेहतीस, चारशे चौतीस, चारशे पस्तीस, चारशे छत्तीस, चारशे सत्तावीस, चारशे सदतीस, चारशे अडतीस, चारशे एकोणचाळीस, चारशे चाळीस, चारशे एक्केचाळीस, चारशे बेचाळीस, त्र्याशे चारशे त्रेचाळीस, चारशे चौवेचाळीस, चारशे पंचेचाळीस, चारशे शेहेचाळीस, चारशे सत्तेचाळीस, चारशे अठ्ठेचाळीस, चारशे एकोणपन्नास, चारशे पन्नास, चारशे एकावन्न, चारशे बावन्न, चारशे त्रेपन्न, चारशे चोपन्न, चारशे पंचावन्न, चारशे छप्पन, चारशे सत्तावन्न, चारशे अठ्ठावन्न, चारशे एकोणसाठ, चारशे साठ, चारशे एकसष्ट, चारशे बासष्ट, त्र्याऐंशी, चारशे त्रेसष्ट, चारशे चौसष्ट, चारशे पासष्ट, चारशे सहासष्ट, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकोणसत्तर, चारशे सत्तर, चारशे एकाहत्तर, चारशे बहात्तर, चारशे त्र्याहत्तर, चारशे चौऱ्याहत्तर, चारशे पंच्याहत्तर, चारशे शहात्तर, चारशे सत्याहत्तर, चारशे अठ्ठ्याहत्तर, चारशे एकोणऐंशी, चारशे ऐंशी, चारशे एक्याऐंशी, चारशे ब्याऐंशी, चारशे त्र्याऐंशी, चारशे चौऱ्याऐंशी, चारशे पंच्याऐंशी, चारशे शहाऐंशी, चारशे सत्याऐंशी, चारशे अठ्ठ्याऐंशी, चारशे एकोणनव्वद, चारशे नव्वद, चारशे एक्याण्णव, चारशे ब्याण्णव, चारशे त्र्याण्णव, चारशे चौऱ्याण्णव, चारशे पंच्याण्णव, चारशे शहाण्णव, चारशे सत्त्याण्णव, चारशे अठ्ठ्याण्णव, चारशे नव्याण्णव, पाचशे, पाचशे एक, पाचशे दोन, पाचशे तीन, पाचशे तीन, पाचशे चार, पाचशे पाच, पाचशे सहा, पाचशे सात, पाचशे आठ, पाचशे नऊ, पाचशे दहा, पाचशे अकरा, पाचशे बारा, पाचशे चौ पाचशे तेरा, पाचशे चौदा, पाचशे पंधरा, पाचशे सोळा, पाचशे सतरा, पाचशे अठरा, पाचशे एकोणीस, पाचशे वीस, पाचशे एकवीस, पाचशे बावीस, पाचशे तेवीस, पाचशे छ चोवीस, पाचशे पंचवीस, पाचशे सव्वीस, पाचशे सत्तावीस, पाचशे अठ्ठावीस, पाचशे एकोणतीस, पाचशे तीस, पाचशे एकतीस, पाचशे बत्तीस, पाचशे तेहतीस, पाचशे चौतीस, पाचशे पस्तीस, पाचशे छत्तीस, पाचशे सदतीस, पाचशे अडतीस, पाचशे एकोणचाळीस, पाचशे चाळीस, पाचशे एकेचाळीस, पाचशे बेचाळीस, पाचशे त्रेचाळीस, पाचशे चौवेचाळीस, पाचशे पंचेचाळीस, पाचशे शेहेचाळीस, पाचशे सत्तेचाळीस, पाचशे अठ्ठेचाळीस, पाचशे एकोणपन्नास, पाचशे पन्नास, पाचशे एकावन्न, पाचशे बावन्न, पाचशे त्रेपन्न, पाचशे चोपन्न, पाचशे पंचावन्न, पाचशे छप्पन, पाचशे सत्तावन्न, पाचशे अठ्ठावन्न, पाचशे एकोणसाठ, पाचशे साठ, पाचशे एकसष्ट, पाचशे बासष्ट, पाचशे सहासष्ट, पाचशे सदुसष्ट, पाचशे अडुसष्ट, पाचशे एकोणसत्तर, पाचशे सत्तर, पाचशे एकाहत्तर, पाचशे बहात्तर, पाचशे त्र्याहत्तर, पाचशे चौऱ्याहत्तर, पाचशे पंच्याहत्तर, पाचशे शहात्तर, पाचशे सत्याहत्तर, पाचशे अठ्ठ्याहत्तर, पाचशे एकोणऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे एक्याऐंशी, पाचशे ब्याऐंशी, पाचशे शहा त्र्याऐंशी, पाचशे चौऱ्याऐंशी, पाचशे पंच्याऐंशी, पाचशे शहाऐंशी, पाचशे सत्याऐंशी, पाचशे अठ्ठ्याऐंशी, पाचशे एकोणनव्वद, पाचशे नव्वद, पाचशे एक्याण्णव, पाचशे ब्याण्णव, पाचशे त्र्याण्णव, पाचशे चौऱ्याण्णव, पाचशे शहाण्णव, पाचशे सत्त्याण्णव, पाचशे अठ्ठ्याण्णव, पाचशे नव्याण्णव, सहाशे, सहाशे एक, सहाशे दोन, सहाशे तीन, सहाशे चार, सातशे पा सहाशे पाच, सहाशे सहा, सहाशे आठ, सहाशे नऊ, सहाशे दहा, सहाशे अकरा, सहाशे बारा, सहाशे तेरा, सहाशे चौदा, सहाशे पंधरा, सहाशे सोळा, सहाशे सतरा, सहाशे अठरा, सहाशे एकोणसत्तर, सहाशे सत्तर, सहाशे एकाहत्तर, सहाशे बा सहाशे सतरा, साठ, सहाशे एकवीस, सहाशे बावीस, सहाशे तेवीस, सहाशे चोवीस, सहाशे पंचवीस, सहाशे सव्वीस, सहाशे सत्तावीस, सहाशे अठ्ठावीस, सहाशे एकोणतीस, सहाशे तीस, सहाशे एकतीस, सहाशे बत्तीस, सहाशे ते तेहतीस, सहाशे चौतीस, सहाशे पस्तीस, सहाशे छत्तीस, सहाशे सदतीस, सहाशे अडतीस, सहाशे एकोणचाळीस, सहाशे चाळीस, सहाशे एक्केचाळीस, सहाशे बेचाळीस, सहाशे त्रेचाळीस, सहाशे चौवेचाळीस, सहाशे पंचेचाळीस, सहाशे सेहेचाळीस, सहाशे सत्तेचाळीस, सहाशे अठ्ठेचाळीस, सहाशे एकोणपन्नास, सहाशे पन्नास, सहाशे एकावन्न, सहाशे बावन्न, सहाशे त्रेपन्न, सहाशे चोपन्न, सहाशे पंचावन्न, सहाशे छप्पन, सहाशे सत्तावन्न, सहाशे अठ्ठावन्न, सहाशे एकोणसाठ, सहाशे साठ, सहाशे एकसष्ट, सहाशे बासष्ट बासष्ट, सहाशे त्रेसष्ट, सहाशे चौसष्ट, सहाशे सदुसष्ट, सहाशे अडुसष्ट, सहाशे एकोणसत्तर, सहाशे सत्तर, सहाशे एकाहत्तर, सहाशे बहात्तर, सहाशे त्र्याहत्तर, सहाशे चौऱ्याहत्तर, सहाशे पंच्याहत्तर, सहाशे शहात्तर, सहाशे सत्याहत्तर, सहाशे अठ्ठ्याहत्तर, सहाशे एकोणऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे एक्क्याऐंशी, सहाशे ब्याऐंशी, सहाशे त्र्याऐंशी, सहाशे चौऱ्याऐंशी, सहाशे पंच्याऐंशी, सहाशे शहाऐंशी, सहाशे सत्याऐंशी, सहाशे अठ्ठ्याऐंशी, सहाशे एकोणनव्वद, सहाशे नव्वद, सहाशे एक्क्याण्णव, सहाशे ब्याण्णव, सहाशे त्र्याण्णव, सहाशे चौऱ्याण्णव, सहाशे पंच्याण्णव, सहाशे शहाण्णव, सहाशे सत्त्याण्णव, सहाशे अठ्ठ्याण्णव, सहाशे एकोणनव्वद, सहाशे एकावन्न, सहाशे एक्क्याण्णव, सहाशे नव्वद, सहाशे एक्क्याण्णव, सहाशे ब्याण्णव, सहाशे त्र्याण्णव, सहाशे चौऱ्याण्णव, सहाशे पंच्याण्णव, सहाशे सत्त्याण्णव, सहाशे अठ्ठ्याण्णव, सहाशे नव्याण्णव, सातशे, सहाशे, सातशे एक, सातशे दोन, सातशे तीन, सातशे तीन, सातशे चार, सातशे पाच, सातशे सहा, सातशे सात, सातशे आठ, सातशे नऊ, सातशे दहा, सातशे अकरा, सातशे बारा, सातशे तेरा, सातशे चौदा, सातशे पंधरा, सातशे सोळा, सातशे सतरा, सातशे अठरा, सातशे एकोणीस, सातशे वीस, सातशे एकवीस, सातशे बावीस, सातशे तेवीस, सातशे चोवीस, सातशे पंचवीस, सातशे सव्वीस, सातशे सत्तावीस, सातशे अठ्ठावीस, सातशे एकोणतीस, सातशे तीस, सातशे एकतीस, सातशे बत्तीस, सातशे चौ तेहतीस, सातशे चौतीस, सातशे पस्तीस, सातशे छत्तीस, सातशे सदतीस, सातशे अडतीस, सातशे एकोणचाळीस, सातशे चाळीस, सातशे एक्केचाळीस, सातशे बेचाळीस, सातशे त्रेचाळीस, सातशे चौवेचाळीस, सातशे पंचेचाळीस, सातशे शेहेचाळीस, सातशे सत्तेचाळीस, सातशे अठ्ठेचाळीस, सातशे एकोणपन्नास, सातशे पन्नास, सातशे एकावन्न, सातशे बावन्न, सातशे त्रेपन्न, सातशे चोपन्न, सातशे पंचावन्न, सातशे छप्पन, सातशे सत्तावन्न, सातशे अठ्ठावन्न, सातशे एकोणसाठ, सातशे साठ, सातशे एकसष्ट, सातशे बासष्ट, सातशे त्रेसष्ट, सातशे चौसष्ट, सातशे पासष्ट, सातशे सहासष्ट, सातशे सदुसष्ट, सातशे अडुसष्ट, सातशे एकोणसत्तर, सातशे सत्तर, सातशे एकाहत्तर, सातशे बहात्तर, सातशे त्र्याहत्तर, सातशे चौऱ्याहत्तर, सातशे पंच्याहत्तर, सातशे शहात्तर, सातशे सत्याहत्तर, सातशे अठ्ठ्याहत्तर, सातशे एकोण ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे एक्याऐंशी, सातशे ब्याऐंशी, सातशे त्र्याऐंशी, सातशे चौऱ्याऐंशी, सातशे पंच्याऐंशी, सातशे शहाऐंशी, सातशे सत्याऐंशी, सातशे अठ्ठ्याऐंशी, सातशे एकोण सातशे एक्याऐंशी, सातशे ब्याऐंशी, सातशे त्र्याऐंशी, सातशे चौऱ्याऐंशी, सातशे पंच्याऐंशी, सातशे सत्याऐंशी, सातशे अठ्ठ्याऐंशी, सातशे एकोणनव्वद, सातशे नव्वद, सातशे एक्याण्णव, सातशे ब्याण्णव, सातशे त्र्याण्णव, सातशे चौऱ्याण्णव, सातशे पंच्याण्णव, सातशे शहाण्णव, सातशे सत्त्याण्णव, सातशे अठ्ठ्याण्णव, सातशे नव्याण्णव, आठशे, आठशे एक, आठशे दोन, आठशे तीन, आठशे चार, आठशे पाच, आठशे सहा, आठशे सात, आठशे आठ, आठशे नऊ, आठशे दहा, आठशे अकरा, आठशे बारा, आठशे तेरा, आठशे चौदा, आठशे पंधरा, आठशे सोळा, आठशे सतरा, आठशे अठरा, अठरा आठशे अठरा, आठशे एकोणीस, आठशे एकवीस, आठशे बावीस, आठशे तेवीस, आठशे चोवीस, आठशे पंचवीस, आठशे सव्वीस, आठशे सत्तावीस, आठशे अठ्ठावीस, आठशे एकोणतीस, आठशे तीस, आठशे एकतीस, आठशे बत्तीस, आठशे तेहतीस, आठशे चौतीस, आठशे पस्तीस, आठशे छत्तीस, आठशे सदतीस, आठशे अडतीस, आठशे एकोणतीस, आठशे तीस, आठशे एकतीस, आठशे बत्तीस, आठशे तेहतीस, आठशे छत्तीस, आठशे सदतीस, आठशे अडतीस, आठशे एकोणचाळीस, आठशे चाळीस, आठशे एक्केचाळीस, आठशे बेचाळीस, आठशे त्रेचाळीस, आठशे चौवेचाळीस, आठशे पंचेचाळीस, आठशे सेहेचाळीस, आठशे सत्तेचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस, आठशे एकोणपन्नास, आठशे पन्नास, आठशे एकावन्न, आठशे बावन्न, आठशे त्रेपन्न, आठशे चोपन्न, आठशे पंचावन्न, आठशे छप्पन, आठशे सत्तावन्न, आठशे अठ्ठावन्न, आठशे एकोणसाठ, आठशे साठ, आठशे एकसष्ट, आठशे बासष्ट, आठशे त्रेसष्ट, आठशे चौसष्ट, आठशे पासष्ट, आठशे सहासष्ट, आठशे सदुसष्ट, आठशे सद अडुसष्ट, आठशे एकोणसत्तर, आठशे सत्तर, आठशे एकाहत्तर, आठशे बहात्तर, आठशे त्र्याहत्तर, आठशे चौऱ्याहत्तर, आठशे पंच्याहत्तर, आठशे शहात्तर, आठशे सत्याहत्तर, आठशे अठ्ठ्याहत्तर, आठशे एकोणऐंशी, आठशे ऐंशी, आठशे एक्याऐंशी, आठशे ब्याऐंशी, आठशे त्र्याऐंशी, आठशे चौऱ्याऐंशी, आठशे पंच्याऐंशी, आठशे शहाऐंशी, आठशे सत्याऐंशी, आठशे अठ्ठ्याऐंशी, आठशे एकोणनव्वद, आठशे नऊ, आठशे एक्याण्णव, आठशे ब्याण्णव, आठशे त्र्याण्णव, आठशे चौऱ्याण्णव, आठशे पंच्याण्णव, आठशे शहाण्णव, आठशे सत्त्याण्णव, आठशे अठ्ठ्याण्णव, आठशे नव्वद, आठशे एकोण आठशे एकोणनव्वद, आठशे नव्वद, आठशे एक्याण्णव, आठशे ब्याण्णव, आठशे त्र्याण्णव, आठशे चौऱ्याण्णव, आठशे पंच्याण्णव, आठशे शहाण्णव, आठशे सत्त्याण्णव, आठशे अठ्ठ्याण्णव, आठशे नव्याण्णव, नऊशे, नऊशे एक, नऊशे दोन, नऊशे तीन, नऊशे पा नऊशे चार, नऊशे पाच, नऊशे सहा, नऊशे सात, नऊशे आठ, नऊशे नऊ, नऊशे दहा, नऊशे अकरा, नऊशे बारा, नऊशे तेरा, नऊशे चौदा, नऊशे पंधरा, नऊशे सोळा, नऊशे सतरा, नऊशे अठरा, नऊशे एकोणीस, नऊशे वीस, नऊशे एकवीस, नऊशे बावीस, नऊशे तेवीस, नऊशे चोवीस, नऊशे पंचवीस, नऊशे सव्वीस, नऊशे सत्तावीस, नऊशे अठ्ठावीस, नऊशे एकोणीस, नऊशे वीस, नऊशे एकवीस, नऊशे बावीस, नऊशे तेवीस, नऊशे चोवीस, नऊशे पंचवीस, नऊशे सव्वीस, नऊशे सत्तावीस, नऊशे अठ्ठावीस, नऊशे एकोणतीस, नऊशे तीस, नऊशे एकतीस, नऊशे बत्तीस, नऊशे तेहतीस, नऊशे छत्तीस, नऊशे सदतीस, नऊशे अडतीस, नऊशे एकोणचाळीस, नऊशे चाळीस, नऊशे एक्केचाळीस, नऊशे बेचाळीस, नऊशे त्रेचाळीस, नऊशे चव्वेचाळीस, नऊशे पंचेचाळीस, नऊशे शेहेचाळीस, नऊशे सत्तेचाळीस, नऊशे अठ्ठेचाळीस, नऊशे एकोणपन्नास, नऊशे पन्नास, नऊशे एकावन्न, नऊशे बावन्न, नऊशे त्रेपन्न, नऊशे चोपन्न, नऊशे पंचावन्न, नऊशे छप्पन्न, नऊशे सत्तावन्न, नऊशे अठ्ठावन्न, नऊशे एकोणसाठ, नऊशे साठ, नऊशे एकसष्ट, नऊशे बासष्ट, नऊशे त्रेसष्ट, नऊशे चौसष्ट, नऊशे पासष्ट, नऊशे सहासष्ट, नऊशे सदुसष्ट, नऊशे अडुसष्ट, नऊशे एकोणसत्तर, नऊशे सत्तर, नऊशे एकाहत्तर, नऊशे बहात्तर, नऊशे त्र्याहत्तर, नऊशे चौऱ्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे शहात्तर, नऊशे सत्याहत्तर, नऊशे अठ्ठ्याहत्तर, नऊशे एकोणऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे एक्याऐंशी, नऊशे ब्याऐंशी, नऊशे त्र्याऐंशी, नऊशे चौऱ्याऐंशी, नऊशे पंच्याऐंशी, नऊशे शहाऐंशी, नऊशे सत्याऐंशी, नऊशे अठ्ठ्याऐंशी, नऊशे नव्वद, नऊशे एकोणनव्वद, नऊशे नव्वद, नऊशे एक्याण्णव, नऊशे ब्याण्णव, नऊशे त्र्याण्णव, नऊशे चौऱ्याण्णव, नऊशे पंच्याण्णव, नऊशे शहाण्णव, नऊशे नव्याण्णव, हजार. हजारपर्यंत कंप्लीट झालेले आहे. आणि आता हजारच्या पुढे जोपर्यंत आता दोन हजार किंवा जास्तीत जास्त आपण दहा हजार किंवा जास्तीत जास्त प्रयत्न करू आपण जाण्याचा, तर हजारपासून पाहू आता पाच हजार होतील किंवा दहा हजार काय होतील ते आपण पाहून घेऊ. एक हजार एक, एक हजार दोन, एक हजार तीन, एक हजार चार, एक हजार पाच, एक हजार सहा, एक हजार सात, एक हजार आठ, एक हजार नऊ, एक हजार दहा, एक हजार अकरा, एक हजार बारा, एक हजार तेरा, एक हजार चौदा, एक हजार पंधरा, एक हजार सोळा, एक हजार सतरा, एक हजार अठरा, एक हजार एकोणीस, एक हजार वीस, एक हजार एकवीस, एक हजार बावीस, एक हजार तेवीस, एक हजार चोवीस, एक हजार पंचवीस, एक हजार सव्वीस, एक हजार सत्तावीस, एकशे एक हजार अठ्ठावीस, एक हजार एकोणतीस, एक हजार तीस, एकशे एक हजार एकतीस, एक हजार बत्तीस, एक हजार तेहतीस, एक हजार चौतीस, एक हजार पस्तीस, छत्तीस, एक हजार सदतीस, एक हजार अडतीस, एक हजार एकोणचाळीस, एक हजार तीस, एक हजार एकेचाळीस, एक हजार बेचाळीस, एक हजार त्रेचाळीस, एक हजार चव्वेचाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार शेहेचाळीस, एक हजार सत्तेचाळीस, एक हजार अठ्ठेचाळीस, एक हजार एकोणपन्नास, एक हजार पन्नास, एक हजार एकावन्न, एक हजार बावन्न, एक हजार त्रेपन्न, एक हजार चोपन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार छप्पन, एक हजार सत्तावन्न, एक हजार अठ्ठावन्न, एक हजार एकोणसाठ, एक हजार साठ, एक हजार एकसष्ट, एक हजार बासष्ट, एक हजार त्रेसष्ट, एक हजार चौसष्ट, एक हजार सहासष्ट, एक हजार सदुसष्ट, एक हजार अडुसष्ट, एक हजार एकोणसत्तर, एक हजार सत्तर, एक हजार एकाहत्तर, एक हजार बहात्तर, एक हजार त्र्याहत्तर, एक हजार चौऱ्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार शहात्तर, एक हजार सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एक हजार एकोणऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार एक्याऐंशी, एक हजार ब्याऐंशी, एक हजार त्र्याऐंशी, एक हजार चौऱ्याऐंशी, शहाऐंशी, एक हजार सत्याऐंशी, एक हजार अठ्ठ्याऐंशी, एक हजार एकोणनव्वद, एक हजार नऊ, हजार एक्याण्णव, एक हजार ब्याण्णव, एक हजार त्र्याण्णव, एक हजार चौऱ्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, एक हजार शहाण्णव, एक हजार सत्त्याण्णव, एक हजार अठ्ठ्याण्णव, एक हजार एकोणनव्वद, एक हजार नव्वद, एक हजार एक्याण्णव, एक हजार ब्याण्णव, एक हजार त्र्याण्णव, एक हजार चौऱ्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, एक हजार शहाण्णव, एक हजार सत्त्याण्णव, एक हजार अठ्ठ्याण्णव, नव्याण्णव, एक हजार शंभर. पाणी पिऊन घेऊ.
एक हजार एकशे एक, एक हजार एकशे दोन, एक हजार एकशे तीन, एक हजार एकशे चार, एक हजार एकशे पाच, एक हजार एकशे चार, एक हजार एकशे सहा, एक हजार एकशे सात, एक हजार एकशे आठ, एक हजार एकशे नऊ, एकशे एक हजार नऊ, एक हजार एकशे दहा, एक हजार एकशे बारा, एक हजार एकशे तेरा, एक हजार एकशे चौदा, एकशे एक हजार एकशे पंधरा, एक हजार एकशे सोळा, एक हजार एकशे सतरा, एक हजार एकशे अठरा, एक हजार एकशे एक हजार वीस, एक हजार एकवीस, एक हजार वीस, एक हजार एक बावीस, एक हजार तेवीस, एक हजार चोवीस, एक हजार पंचवीस, एक हजार सव्वीस, सत्तावीस, एक हजार अठ्ठावीस, एक हजार एकतीस, एक हजार बत्तीस, एक हजार तेहतीस, एक हजार चौतीस, एक हजार पस्तीस, एक हजार छत्तीस, एक हजार सत्तावीस, एक हजार आठ अठ्ठावीस, एक हजार छत्तीस, एक हजार सदतीस, एक हजार अडतीस, एक हजार एकोणचाळीस, एक हजार चाळीस, एक हजार एकेचाळीस, एक एक हजार बेचाळीस, एक हजार त्रेचाळीस, एक हजार चौवेचाळीस, एक हजार पंचेचाळीस, एक हजार शेहेचाळीस, सत्तेचाळीस, एक हजार अठ्ठेचाळीस, एक हजार एकोणपन्नास, एक हजार पन्नास, एकावन्न, एक हजार ब्याण्णव बावन्न, एक हजार त्रेपन्न, एक हजार चोपन्न, एक हजार पंचावन्न, एक हजार छप्पन, एक हजार सत्तावन्न, एक हजार अठ्ठावन्न, एक हजार एकोणसाठ, एक हजार साठ, एक हजार एकसष्ट, एक हजार बासष्ट, एक हजार त्रेसष्ट, एक हजार चौसष्ट, एक हजार पासष्ट, सहासष्ट, एक हजार सदुसष्ट, एक एक हजार अडुसष्ट, एक हजार हजार अडुसष्ट, एक हजार एकोणसत्तर, एक हजार सत्तर, एक हजार एकशे अडुसष्ट, एक हजार एकशे एकोणसत्तर, एक हजार एकशे सत्तर, एक हजार एकशे एकाहत्तर, एक हजार एकशे बहात्तर, एक हजार एकशे त्र्याहत्तर, एक हजार एकशे एकाहत्तर, एक हजार एकशे बहात्तर, एक हजार एकशे त्र्याहत्तर, एक हजार एकशे चौऱ्याहत्तर, एक हजार एकशे पंच्याहत्तर, एक हजार एकशे शहात्तर, एक हजार एकशे सत्तर, एक हजार एकशे अठ्ठ्याहत्तर, एक हजार एकशे एकोणऐंशी, एक हजार ऐंशी, एकशे एक्याऐंशी, एक हजार एकशे एक्याऐंशी, एक हजार एकशे ब्याऐंशी, एक हजार एकशे त्र्याऐंशी, एक हजार एकशे चौऱ्याऐंशी, एक हजार एकशे पंच्याऐंशी, एकशे एक हजार एकशे सत्याऐंशी, एक हजार एकशे अठ्ठ्याऐंशी, एक हजार एकशे नव्वद, एक हजार एकशे एक्याण्णव, एक हजार एकशे ब्याण्णव, एक हजार एकशे त्र्याण्णव, एक हजार एकशे चौऱ्याण्णव, एक हजार एकशे पंच्याण्णव, एक हजार एकशे एकशे सत्त्याण्णव, एक हजार एकशे अठ्ठ्याण्णव, एक हजार एकशे न एकोणनव्वद अठ्ठ्याण्णव, एक हजार एकशे नव्याण्णव, एक हजार दोनशे. मित्रांनो, आपण काही राहिलेले जे उरलेले आहेत ते कधीतरी घेऊ, कारण की आता थोडं तब्येतीला पण खूप बेकार वाटत आहे आणि बोलताना सुद्धा म्हणजे असं बरोबर आवाज निघन झालेला आहे आणि तोंड म्हणजे खूप दुखत आहे, कारण की हे चॅलेंज म्हणजे खूप अवघड आहे मित्रांनो. आणि म झोप पण अशी खूप येत आहे. तर मित्रांनो, मी एक दिवस रात दिवसभर पूर्ण झोप घेईल आणि मी पाच हजार किंवा दहा हजार हे चॅलेंज कंप्लीट करून दाखवेल. तर मित्रांनो, हे व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. अशीच चॅलेंज खूप येत राहतील, म्हणून चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.